आज आपण अगदी दोन मिनिटांमध्ये कांद्याच्या पातीचा झुणका बनवणार आहोत, ते पण तव्यावरती, जास्त पसारा न पाडता. खूप साधी सोपी रेसिपी आहे. तुमची पोळी किंवा भाकर बनवणं झालं असेल तर त्यावरतीच तुम्ही झुणकासुद्धा बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कांद्याची पात ही स्वच्छ धुवून घेतली आणि तिला असं बारीक चिरून घ्यायचं आहे. पात चिरल्यानंतर आपण आता फोडणी देऊया. तवा घेतलेला आहे, तव्यावरती तेल टाकलं, भरपूर असं तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा हा गुलाबी होऊ द्यायचा. त्यानंतर हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या या छान कुटून घेतलेल्या आहेत. थोडं जाडसरच कुट कुटायचं आहे, जास्त बारीक असं कुटू नका. छान एक वेळेस परतून घेणार आहोत. आता यामध्ये दाण्याचं कूट घालायचं आहे. जाडसर दाण्याचं कूट घालायचं, त्यामुळे चव खूप छान येते. हे पण छान असं मिक्स करून घेणार आहोत. यानंतर कांद्याची पात घालायची आहे, जी आपण आधी बारीक चिरून घेतलेली आहे ती. पात घातल्यानंतर दोन मिनिट छान असं परतून घेणार आहोत, म्हणजे पात ही थोडीशी मऊ पडेल आणि लवकर शिजली जाईल. छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. किती लोकांसाठी तुम्ही झुणका बनवताय त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे. इथं मी एकटीसाठी बनवत आहे, त्यामुळे अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालायची आहे. परत एक उकळी येऊ देणार आहोत. उकळी आल्यानंतर यामध्ये बेसन पीठ कालवणार आहोत. एका हाताने बेसन पीठ सोडायचं आणि दुसऱ्या हाताने असं मिक्स करायचं, म्हणजे गुठळ्या होत नाहीत यामध्ये. खूप छान होतो हा झुणका, अगदी दोन मिनिटांमध्ये तयार होतो. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. वरून अशी भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. गरमागरम झुणका, त्यासोबत ज्वारी किंवा बाजरीची भाकर, हिरवी मिरचीचा ठेचा किंवा हिरवी मिरची तळलेली पण खूप छान लागते. नक्की करून बघा. खूप अशी भूक लागलेली असेल आणि जास्त काही करायची इच्छा नसेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा.